सर्व बातम्या आपल्याला या बुलेटिनमध्ये सविस्तर रूपानं बघायच्या आहेत. सुरुवातीला बातमी आहे पुण्यातल्या त्या कथित जमीन घोटाळा प्रकरणाची. पुणे जमीन खरेदी गैरव्यवहार प्रकरणावरून अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राजीनाम्याचीच मागणी केली. त्यासोबत चौकशी समितीमध्ये सहा पैकी पाच सदस्य हे पुण्यातले आहेत आणि ajit pawar हे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत. त्यामुळे निष्पक्ष चौकशी कशी होणार असा सवाल अंजली दमानिया यांनी केलाय. या गैरव्यवहार प्रकरणामध्ये त्यांनी काही खळबळजनक दावेही केले. या गैरव्यवहाराची माहिती पार्थ पवारांना होती. त्यासोबत अमेडिया कंपनीची नव्याण्णव टक्के पार्टनरशिप असून सुद्धा पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झाला नाही, हे गंभीर असल्याची टीका त्यांनी केली आहे. यावरून मिटकरींनी खोचक टोला लगावलाय, पण विरोधकांनी मात्र अजित पवारांवर जोरदार टीका केली. तर या प्रकरणात येत्या काळामध्ये मोठे खुलासे करणार असल्याचा दावा दमानिया यांनी केला.
ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठं फ्रॉड आहे. आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा, तरच याच्यात चौकशी होऊ शकेल. पार्थ पवारला आणि एमएडीए एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून, आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरीसुद्धा एफ आय आरमध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत. L L P Act two thousand eight प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा एफ आय आर झाला पाहिजे. शीतल तेजवानी नावाची व्यक्ती ही अकरा हजार रुपये तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला भरते, त्याचं पत्र ती कलेक्टरना पाठवते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून कलेक्टर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. तर अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित केलं पाहिजे.
तर दमानियांच्या या आरोपानंतर अमोल मिटकरींनी एक्सवर पोस्ट करत दमानियांवर खरमरीत टीका केली आहे. काय म्हणतायत मिटकरी बघूयात. जरा दमानं मालकाकडून पगारासाठी ajit dada पार्थ पवारांवर अभ्यास करावा लागला असा टोला अमोल मिटकरींनी लगावलेला आहे. तर युपीएससीसाठी इतका अभ्यास केला असता तर सुपारीबाज समाजसेवा हातून घडली नसती असाही टोला अमोल मिटकरींनी दमानियांना लगावलाय. गोळ्या वेळेवर घेत चला, मेंदूची काळजी घ्या असंही पुढे अमोल मिटकरी यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.
तर या सगळ्या आरोपानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी अजित पवारांचा लखोबा लोखंडे असा उल्लेख करत जोरदार टीका केली.
parth pawar यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही, कारण हे सरकार बेशरम आहे. तर दुसरीकडे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणून सत्तेत आलं भाजप, तुम भी खाओ मैं भी खाओ हे धोरण त्यांनी कुठेतरी स्वीकारलेलं आहे. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत हे तो मी नव्हेच या नाटकातील लखोबा लोखंडेचं पात्र जे आहे हे अस्खलित स्वरूपामध्ये ते रंगवत आहेत.
पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात अद्याप देखील पार्थ पवारांवरती कोणता गुन्हा दाखल झालेला नाही किंवा ajit pawar या सगळ्या प्रकरणावरतून हात झटकताना सातत्यानं पाहायला मिळतात.
ते कसं आहे, तेरी भी चूप मेरी भी चूप, तू भी खा मैं भी खाऊंगा. आपण चोर चोर मावशेरे भाऊ, तू माझं काढू नको, मी तुझं काढणार नाही, असं सध्या राज्यात चाललेलं आहे.
तर अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारण्यांचा लाडका अशी टीका करत आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेवर निशाणा साधलाय. पुण्यामधील कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरणामध्ये येवलेवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मात्र तो बऱ्याच दिवसांपासून ही जमीन पार्थ पवारांच्या कंपनीला मिळावी यासाठी प्रयत्न करत होता अशी माहिती समोर आली आणि यानंतर त्याच्या कारनाम्यांचा अनेक सुरस कथा समोर येत आहेत. तर चौदा वर्षामध्ये तब्बल सात वेळा त्याच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. इतकंच नाही तर सहा वेळा दोषारोप पत्रही ठेवण्यात आलं होतं. मात्र प्रत्येक वेळी सेटिंग करून हा येवले सही सलामत बाहेर पडल्याचा आरोप कुंभार यांनी केलाय. त्यामुळे भानगडी करणाऱ्या येवलेचा गॉडफादर कोण अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. तर या येवलेवर कोणकोणते आरोप आहेत आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून, ज्याला आता निलंबित करण्यात आला आहे. मात्र आधीचे आरोप आपण बघतोय दोन हजार अकरा मध्ये उमरेडमध्ये दहा हजारांची लाच घेताना त्याला पकडलेलं होतं. वर्ष चौदा मात्र आरोप सात झालेत आणि आरोपपत्र सहा दाखल झाले आहेत त्याच्यावर. दोन हजार चौदा मध्ये सिरोंच्या कोतवाल भरतीमध्ये लाच घेतल्याचा आरोप सुद्धा या येवलेवर होता आणि गडचिरोलीला हजर न राहिल्यामुळे येवलेचं निलंबन झालं होतं याआधी सुद्धा. तर दोन हजार सोळा मध्ये सूर्यकांत येवलेची पुणे विभागामध्ये बदली झालेली होती. सेटिंग करून जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याची पोस्टिंग त्यानं मिळवल्याची माहिती समोर आली आहे. मंत्रालयामध्ये सेटिंग त्यानं केली होती यासाठी आणि ही पोस्ट मिळवल्याचं कळत आहे. तर दोन हजार सोळा मध्येच येवले इंदापूरमध्ये तहसीलदार म्हणून रुजू झाला आणि तिथं अठ्ठावन्न सरकारी जमिनींचं अनियमित वाटप केल्याचाही आरोप आहे.
तर वाळू माफियांसोबत संगनमत केल्यामुळे निलंबनाची कारवाई पुन्हा एकदा त्याच्यावर झालेली होती आणि येवलेवर आतापर्यंत सहा दोषारोपपत्र ठेवण्यात आली आहेत. मात्र तो पुन्हा सही सलामत बाहेर पडतो असाही आरोप होतोय. त्यामुळे या येवलेचा गॉडफादर नेमका कोण असा सवाल उपस्थित होतोय. प्रत्येक वेळी सेटिंग लावून सूर्यकांत येवले हा आपल्या कामावर हजर व्हायचा.
त्यांची बदली पुण्यात झाली तर अशा लोकांना कार्यकारी पद दिलं जात नाही, तरी त्यांना ते पद दिलं गेलं आणि त्यांनी आपल्या घोटाळ्याला सुरुवात केली. याचा अर्थ ते राज्य निवड मंडळ, त्याचे सदस्य यांची ज्यांनी शिफारस केली असेल तर ते याच्यामध्ये दोषी आहेत. त्याचप्रमाणे जर त्यांची शिफारस न घेता जर अशी बदली केली गेली असेल तर जे राजकारणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्यांची नावं पुढे आली पाहिजे आणि त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. कारण अशी जर कामं होत राहिली तर अख्खा महाराष्ट्र हे लोक विकून खातील.
दरम्यान ajit pawar पक्षातील काही आमदारांसह महायुतीमध्ये सामील झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. या गोष्टीला अडीच वर्ष झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह कुणाचा हा वाद आता सुप्रीम कोर्टात गेलाय. एकीकडे काका पुतण्यामधील लढा सुप्रीम कोर्टात गेलाय, तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या चंदगड पॅटर्नची जोरदार चर्चा रंगली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार असल्याचं चित्र आहे. कोल्हापूरच्या चंदगड नगर परिषदेमध्ये या संदर्भात स्थानिक पातळीवर निर्णय झाला आहे. त्याचसोबत पिंपरी चिंचवड महापालिका आणि जेजुरी नगर परिषदेमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याच्या तयारीत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यामागे सत्तेचं गणित आहे. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचं धोरण शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं स्वीकारलेलं आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीच्या आघाडीसाठी स्थानिक पातळीवर चाचपणी केली जाते. पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. तर कुठे कुठे पवार काका पुतण्या एकत्र निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे, ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पवार काका पुतण्या फूट पडली असली राष्ट्रवादीमध्ये तरी सुद्धा चंदगड नगर परिषदेमध्ये या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार असल्याची माहिती समोर आली आहे. तशी चर्चा स्थानिक पातळीवर होतीये. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड पालिकेमध्ये सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादीची ताकद आहे, मात्र राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली असताना आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन पिंपरी चिंचवड पालिका निवडणुका लढणार असल्याची माहिती समोर येते. तशा पद्धतीच्या हालचाली स्थानिक पातळीवर सुरू असल्याचं कळत आहे. त्याचबरोबर जेजुरी नगर परिषदेमध्ये सुद्धा या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे जरी राष्ट्रवादीमध्ये फूट पडली असली, दोन पक्ष तयार झाले असले तरी देखील हे दोन्ही काका पुतण्या मात्र नगर परिषद असेल किंवा पालिकेसाठी एकत्र येताना दिसत आहेत.
चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकत्रितपणे निवडणूक घेण्याचा निर्णय झाला असेल तो आम्ही आदरणीय पवारसाहेबांच्या सूचनेप्रमाणे भाजप सोडून बाकीच्या ठिकाणी कुठेही आपण स्थानिक पातळीवर निर्णय घेत असाल तर तो घेण्याचा अधिकार आम्ही त्या त्या असलेल्या जिल्ह्यातील प्रमुखांना, त्या त्या मतदारसंघातल्या प्रमुखांना दिलेला आहे.
जर चंदगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असेल तर मग दुसरी आघाडी करू शकतात, परंतु एक आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं चिन्ह आम्ही घेऊ देणार नाही. आम्ही स्वतंत्र आघाडी तिथं करतील असंच समन्वय समितीत सुद्धा ठरलेलं आहे.
दोन हजार बावीस मध्ये शिंदेंनी पक्षात बंड केलं आणि शिवसेनेची दोन शकलं झाली. तेव्हापासून ते आज तागायत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील विस्तवही जात नाही. एकमेकांवर टीकेची एकही संधी दोन्ही नेते सोडत नाही. एकीकडे ठाकरे आणि शिंदेमध्ये हा राजकीय सामना सुरू आहे, तर दुसरीकडे कोकणात दोन्ही शिवसेनेच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या. कणकवली शहर विकास आघाडीमध्ये एकत्र येत नगर परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी चर्चा सध्या सुरू आहे. मात्र यावरून ठाकरेंच्या शिवसेनेतच संभ्रम निर्माण झालाय. या आघाडीबाबत उद्धव ठाकरेंनी नाराजी व्यक्त केल्याची चर्चा असताना वैभव नाईकांनी मात्र या चर्चा फेटाळल्या. तर दुसरीकडे माजी खासदार विनायक राऊतांनी मात्र शिंदेंच्या शिवसेनेसोबत युतीच्या चर्चा लाथाडूनच लावल्या. गद्दार सेना असा उल्लेख करत युती होणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे कोकणात ठाकरेंच्या शिवसेनेत स्थानिक युतीवरून सामना रंगल्याचं चित्र दिसतंय.
या सगळ्या लोकांनी पक्ष बाजूला ठेवून किंवा अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, आरपीआयचे लोक आहेत, या लोकांनी एक आघाडी करण्याचं निश्चित केलं होतं आणि त्याला शिवसेनेचा खो नाहीये. जर तुम्ही आघाडी केलात पक्षविरहित तर आम्ही तुम्हाला सोबत देऊ, तुम्हाला खो घालणार नाही, एवढीच आमची भूमिका होती. ती उद्धवजींना आम्ही सांगितलेली आहे. आम्ही सांगितलं, उद्धवजींनी सांगितलं की कुठल्याही पक्षाशी युती करायची ना, पक्षाचा आदेश, आणि आमची पण तीच भूमिका होती. त्यामुळे उद्धवजींना हा लोकांचा प्रस्ताव दिला. उद्धवजी म्हणाले की लोकांचा प्रस्ताव असेल, एकत्र असतील, कुठल्याही पक्षविरहित असतील तर आपण त्याला खो घालूया नको.
एकीकडे युतीची चर्चा असली तरी विनायक राऊतांनी मात्र गद्दार गटासोबत युती नाही असं स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलंय.
स्थानिक पातळीवर आघाडी किंवा नगरविकास आघाडी वगैरे असं करू शकतात, परंतु ह्या आघाडीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये गद्दार गट आणि भाजप यांची हातमिळवणी करता कामा नये, अशा स्पष्ट सूचना शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या दोन्ही पक्षाशी जवळीक करणं कदापि श शक्य नाही.